राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन गाजले ते मंत्री dada bhuse आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात विधिमंडळाच्या लॉबीमध्ये झालेल्या राडेबाजीमुळे. शिंदे गटाच्या या दोन नेत्यांमध्ये झालेल्या राड्याचे तीव्र पडसाद विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये उमटले. विधानसभेत राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांनी अशी मारामारी झाली असेल तर संबंधितांना समज द्यावी आणि या गँगवॉरची चौकशी करावी अशी मागणी केली. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या राड्याचे C C T V footage तपासा आणि वस्तुस्थिती एकदा समोर येऊ द्या अशी मागणी करून सरकारवर घणाघाती टीका केली. काँग्रेसचे नाना पटोले म्हणाले, या घटनेचे गांभीर्य लक्षात घ्या आणि संबंधितांवर कारवाई करा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात सांगितले, मी या दोघांशीही बोललो आहे, मात्र तसे काहीही घडले नाही असा स्पष्ट खुलासा केला.
या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललो, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही. ते दोघंही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे.
दरम्यान सभागृहात आलेले मंत्री dada bhuse यांनी या संपूर्ण प्रकरणावर भाष्य केले. खुलासा करताना dada bhuse म्हणाले, थोरवे हे माझेच सहकारी आहेत, आमच्या दोघांमध्ये असा कोणताही प्रकार घडलेला नाही. हवं तर C C T V footage तपासा आणि धक्काबुक्कीचे मी खंडन करतो असे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतरही विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका करायला सुरुवात केली.
माननीय थोरवेजी हे माझ्या अ, सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही, या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे अ, सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसी.
वरच्या सभागृहात अर्थात विधान परिषदेमध्येही हा मुद्दा चांगलाच गाजला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या धक्काबुक्की प्रकरणाचा मुद्दा चांगलाच उपस्थित करून त्यावर चर्चेची मागणी केली.
आत्ता विधान परिषदेमध्ये आम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे आम्हाला आत्ता एक माहिती अशी कळाली होती, राज्याचे मंत्री असलेले dada bhuse त्याचप्रमाणे एक सत्ताधारी पक्षाचेच आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये आत्ता लॉबीमध्येच गुद्दागुद्दी गुद्दागुद्दी झाली, बोलाबोली झाली, मारामारीपर्यंत ते आले. आणि या सगळ्या गोष्टी होत असतील तर आम्ही याची माहिती सभापतींना मागितली होती, कारण खऱ्या अर्थानं आपलं हे विधान भवन, विधानमंडळ म्हणजे या महाराष्ट्रातील जी लोकशाही आहे तिचं एक पवित्र मंदिर आहे, त्याचं पावित्र्य सगळ्यांनी जपलं पाहिजे.
त्यावर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी मी हा सगळा प्रकार तपासून पाहते असे उत्तर दिले. सभागृहाबाहेर मंत्री शंभूराजे देसाई यांनी या धक्काबुक्कीच्या वृत्ताचे खंडन केले आणि या दोघांमध्ये केवळ चर्चा सुरू होती, असे काही घडलेलेच नाही असा खुलासा करण्याचा प्रयत्न केला. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका करताना सांगितले, सरकारने संस्कार आणि संस्कृती नष्ट करून टाकली आहे. सरकारमधील काही मंत्री यांनी सगळी नीतिमूल्ये पायदळी तुडवली आहेत.
कृष्णराव धुळप असायचे, जुने जाणते वसंतदादा पाटील असायचे, वसंतराव नाईक असायचे, शंभूराज देसाई यांचे वडील असायचे बाळासाहेब देसाई, यशवंतराव मोहिते असायचे, मुंबईचे अनेक हुशार दिघे साहेबांसारखे, सुब्रमण्यम सारखे मंत्री असायचे. म्हणजे महान नेत्यांची परंपरा या देशाने बघितली, या महाराष्ट्राने बघितली. आणि विरोधी पक्षातही महान नेते होते, एस एम जोशी होते, आक्रमकपणाने अंगावर जाणारे छगन भुजबळ होते.
हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर कालांतराने सभागृहाबाहेर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी घेरले. त्यावेळी मला अधिवेशनाबाबत विचारा असे सांगून त्यांनी उत्तर देण्याचे स्पष्टपणे टाळले. सभागृहाबाहेर आलेले आमदार महेंद्र थोरवे यांनी पत्रकारांशी बोलताना घडलेला संपूर्ण प्रकार सांगून टाकला. आमदार थोरवे म्हणाले, dada bhuse यांच्या खात्यातील एका कामाबाबत मी गेल्या दोन महिन्यांपासून पाठपुरावा करतोय. मुख्यमंत्र्यांनीही त्यांना माझे काम करण्याविषयी सूचना केली, मात्र त्यांनी हे काम केले नाहीच आणि या कामाबाबत त्यांना विचारले त्यावेळी आवाज चढवून ते माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी माझ्यातील शिवसैनिक जागा झाला आणि मी देखील मोठ्याने बोलू लागलो, त्यामुळे थोडी चकमक झाली, असा स्पष्ट खुलासा आमदार महेंद्र थोरवे यांनी केला. ते पुढे म्हणाले, dada bhuse हे नेहमी नकारात्मक विचाराने काम करतात. त्यांच्या बाबतीत अनेक आमदारांची सुद्धा तक्रार आहे. मुख्यमंत्री आमची सर्व कामे करतात, मात्र dada bhuse हे आमदारांशी नीट वागत नाहीत, अशी टीका किंवा अशी तक्रार आमदार थोरवे यांनी पत्रकारांशी बोलताना केली. एकूणच विधिमंडळात घडलेल्या या धक्काबुक्की प्रकरणाचीच दिवसभर जोरदार चर्चा रंगली होती.
नाही नाही दादा भुसेंना दोन महिन्यापूर्वी एका कामासंदर्भात मी त्यांचा पाठपुरावा करत होतो.
आणि ते काम त्यांना करण्यासाठी मी सांगितलेलं होतं. कालच्या बोर्ड मिटिंगला त्यांनी ते काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरीसुद्धा जाणीवपूर्वक dada bhuseंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामध्ये आमच्यात थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांच्या. नाही नाही आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.